जांब नाही.
दोडके नाही दोडके?
पपई.
हां मग.
दोडके घ्यायचे का?
काय काय आहे तुमच्याकडं?
दोडके आहेत, वांगे आहेत, जांबे,
हां. डबल काय आहे?
अं, पपई.
डबल काय आहे?
डबल भेद्र.
बरं, काय भाव दिले?
जा तिकडे मी नाही.
पपई कशी दिले पपई?
पपई उधळत दिला घ्या.
केवढ्याचा आहे?
मी घेतला दहा रुपयाचा.
बरं, आणि जाम?
दहा रुपयाचा घ्या. जांबे दहा रुपये किलो.
एवढे स्वस्त?
हा.
वांगे?
वांगी दहाचे जा घ्या.
हरमाग दहा दहा आहे का?
हा.
घरचा माल आहे का हरशीतला आहे?
हरशीन आणलाय आम्ही, घरचा कशाचा आलाय?
घरचं नाही?
नाही.
हं.
घरचं असतं तर मग स्वस्त दिलं असतं.
बरं, आम्हाला का नाही पाहिजे बाबा, लय महाग देऊ राहिले तुम्ही.
नाही तर राहिलं, तुम्ही नाही घेतले दुस तुमचं बाप दुसरा घ्यायला.
जा मग, उचल डोक्यावर उचल.
चाललो मग काय तुमच्या दारी उशिरी आम्ही.
उचल डोक्यावर, उचल डोक्यावर.
हा.
डोक्यावर उचल, डोक्यावर.
बोलतो उतरत नाही.